नालासोपाऱ्यातील टपाल कार्यालयाच्या इमारतीला लागलेल्या आगीत पासपोर्ट तसेच अनेक महत्त्वाची सरकारी कागदपत्रे राख झाल्याचे उघड झाले आहे. रविवारी दुपारी ही घटना घडली. मात्र नेमकी किती पारपत्र आणि आधार कार्ड जळाले याची माहिती टपाल खात्याकडून देण्यात आली नाही. या प्रकरणी तुळींज पोलीस ठाण्यात आगीच्या घटनेची नोंद करण्यात आली आहे. नालासोपारा पूर्वेच्या तुळिंज येथील साईदत्त अपार्टमेंटमध्ये टपाल खात्याचे कार्यालय आहे. काल सुट्टी असल्याने टपाल कार्यालय बंद होते. दुपारी साडेतीनच्या सुमारास अचानक कार्यालयाला आग लागली. त्यामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग मोठी नव्हती. स्थानिक रहिवाशांनी अग्निशमन दलाला पाचारण केले आणि काही वेळेतच आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. आगीत कार्यालयातील passport, Aadhaar card, PAN card, वाहनांची आरसी बुक, परवाने यांसारखी महत्त्वाची कागदपत्रे पूर्णपणे जळून गेली. आग विझवण्याच्या प्रयत्नात अनेक कागदपत्रे भिजून नष्ट झाली. संगणक, लॅपटॉप, कपाटे आणि इतर साहित्यही आगीत खाक झाले. प्राथमिक माहितीनुसार इमारतीतील पाणी गळतीमुळे वीज वाहिन्यांमध्ये बिघाड होऊन शॉर्ट सर्किट झाले आणि त्यातून ही आग लागली. या आगीत किती पारपत्र आणि आधार कार्ड जळाले याची अधिकृत आकडेवारी टपाल खात्याने अद्याप दिली नाही. सदर साईदत्त अपार्टमेंट ही अनधिकृत इमारत आहे. या इमारतीच्या भिंतींना तडे गेले होते, तसेच पाणी गळती सुरू होती. अशा धोकादायक आणि बेकायदेशीर इमारतीत सरकारी कार्यालय सुरू करण्यामागचे कारण काय, असा संतप्त सवाल नागरिकांकडून विचारला जात आहे. जळालेल्या कागदपत्रांची जबाबदारी कोण घेणार, हाही प्रश्न उपस्थित झाला आहे. या प्रकरणी तुळींज पोलीस ठाण्यात चाळीताची नोंद करण्यात आली असून आम्ही पंचनामा केला आहे, अशी माहिती तुळींज पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मिलिंद तायडे यांनी दिली. अत्याधिक पावसामुळे हे प्रकरण घडले आहे. त्यावेळी आम्हाला कोणतीही पर्यायी जागा उपलब्ध झाली नाही. सध्या आम्ही नवीन जागा शोधत आहोत. सार्वजनिक सेवा असल्यामुळे आम्ही जागा मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहोत, परंतु जर नवीन जागा मिळाली नाही तर आम्हाला हे पोस्ट ऑफिस बंद करावे लागेल, असे मीरा रोड पालघर डिव्हिजन डाकघर अधीक्षक अवतडे यांनी सांगितले.